उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये विशेषतः खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर या भागामध्ये ऊसाची बागायती क्षेत्र हे वाढल्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात बिबट्याचा वावर वाढला आणि इथे जे काही बिबट्याची दहशत आहे ती आपण वारंवार पाहतो की इथे होणारे बिबट्यांचे हल्ले याच्यापासून इथे राहणाऱ्या शेतकऱ्यांना तर धोका आहेच, मात्र जे उजाड रानावर राहतात म्हणजे विशेषतः धनगर समाज, जो माझ्या पाठीमागे जर आपण पाहिलं तर इथे अशा पद्धतीने ते वाडे करून राहतात शेतामध्ये आणि त्यांची जी काही पशुसंपत्ती आहे म्हणजे इथली बकरं, मेंढरं ही सोबत घेऊन ते या ठिकाणी राहत असतात. आता ज्यावेळी अशा पद्धतीने बिबट्याचा सावजच ते सोबत घेऊन फिरत असतील तर निश्चितच त्यांना त्याच्यापासून मोठा धोका असतो. आणि एकूणच मागच्या काही काळामध्ये या धनगर समाजावर देखील ठिकठिकाणी हल्ले झाल्याच्या बातम्या ह्या आपण ऐकल्या होत्या. याच पार्श्वभूमीवर वन विभागाने एक स्तुत्य असा निर्णय घेतला आणि जे माझ्या पाठीमागे आपण पाहिलं तर इथे अशा पद्धतीचे हे जे तंबू आहेत, हे तंबू त्यांनी या धनगर समाजातील लोकांना किंवा जे उघड्यावर राहत आहेत त्यांना बिबट्याची भीती आहे, त्यांचे जीव धोक्यात येऊ शकतात, अशा लोकांसाठी हे दिलेलं आहे. विशेष म्हणजे बिबट्यापासून याचं संरक्षण होतंच, पण आताची जी थंडी आहे त्याच्यामध्ये देखील त्यांचं जे काही सकाळी दव पडतं, जी थंडी पडते त्याच्यापासून देखील संरक्षण होतं. त्यासोबतच जे काही आता उघड्या माळरानावर राहताना इथे सरपटणारे प्राणी असतात याच्यापासून देखील त्यांना धोका असतो, त्याच्यापासून देखील त्यांचं संरक्षण हे केलं जातं. निश्चितच हा एक स्तुत्य उपक्रम आहे. आणि आज रात्री थंडीच्या वेळेस मी इथे आल्यानंतर ज्यावेळेस ह्या बांधवांशी चर्चा केली तेव्हा त्यांनी हे आवर्जून सांगितलं की आम्हाला थंडीच्या काळामध्ये देखील याचा आधार मिळतोय आणि सोबतच बिबट्यापासून देखील आमचं संरक्षण होतंय. त्यामुळे वन विभागाने उचललेले हे पाऊल हे आता या समाजासाठीच आणि एकूणच जे काही असा भटका समाज आहे त्यांच्यासाठी वरदाय ठरतंय असंच म्हणावं लागेल.
अन्नाचे बारीक असून ते मोठे.
झोडवले पण.
तिकडे जाऊ ना
आलो तिकडे. काय
तिकडे हे बोल बसू.
काय नुसतं उभा राहते.
घेते किल्पा चाय घ्या बसून त्याच्यातून.
किरपा घ्या ना मग.
या ना, ह्या चाव्या ह्या चाव्या.
त्यावेळेला कुठे झाली?
हा ते बसेल ते चावी.
खाली वडा, खाली वडा, खाली. ओ दादा, वड इकडे खाली.
बारक्या याच्यातला किरपा आण रे दादा.
हा, ते वरलं इकडे सरकव खाली.
येऊ धर इकडे. तवा घे.
सरपंच ते बसव ना तिथे, ते बसवायची राहिली
मध्ये एक वासायची राहिली ना दादा, तिकडे कुठं वडी तू.
किल्पी राहिली एक बसायची.
तवा तास उभा राहायची झाली काय करते काय शूटिंग?
लगेच नव्हतं बांधायला लागत ते.
हा
सोडा मधलं थांबा, तिकडल्या काड्याच फसवलं नाही तुम्ही, लावून बांध लगेच काय मध्ये. अय दादा, काड्या लावायला एक मिनिट लय झाला, एक मिनिट.
हो ना.
हा
चालायचं त्याचा काड्या
रोज मग लवकर उठवले.
तर तिकडून चल.
नाही भेटणार, विकत घे. मी विकत घेतो. सोळा हजार जनरेटर, साडे सतरा हजार जनरेटर.
बोल. नाही जेवण नाही.
वर कर का ताट वर ना का तो असं साईडला ताट वर ना, ताट कर ना असं कड काढ ताट वर कर ताट कर. हा यांना धरता ये ना, हे पाटील काढा तिथून.
झालं का? काय राहिली ते येते, तुम्ही खाली घ्या, घ्या लावून.
ते खायचे झाले. हे का आणलंय त्यांच्याकडून द्या ना. हे आहे ना बारकी पिशवी बघ. ताई हो तिथे बघितलं तुम्ही? हे बघा, हे इकडे बघा. कुठं
झालं का? ऑर्डर कुठे?
कवा दे ना.
कुठे जाऊ का कुठे?
याच्या खाली नाही गेल्या,
काय खाली?
याच्या खाली.
हे मध्ये धरा फक्त इथं सेंटरला घ्यायचं, हे फक्त मध्ये धरायचं इथं, बस ही चव धरायची इथं. झालं का? उलटा झाला, उलटा झाला. घ्या इकडं पटकन घ्या. ती बाजू द्या का माझ्याकडं घ्या. हम्म, टाका लगेच. ते फक्त मध्ये धरायचं इथं. झाला आत तिथं आतून घालून हात घालून घ्या, बांधून फक्त. तुम्ही तुमच्या हाताने गार राखली.
काय नाही, नुकतं जेवण झालंय त्यामुळे खाली.
बांधलं का? तिथं अडकून द्या खाली.
आपण दोघं तर असे स्वेटरच नाही दोघं.
अडकवलं का? तिकडलं अडकवलं का?
डोंगरे पाटील.
हा, ती काडी चला पटकन. इथं धरायचं खाली. एवढं धरा तुम्ही. ते सर- सरळ सरळ धरा खाली, धरा सरळ खाली, सरळ धरा सरळ. येणार या ठिकाणी वाढ झालंय सर तुमचं.
हो हा, चला चला.
हे हे पुढे सोडा, पाठी साईडने उभं राहा फक्त. या तुम्ही सगळेच जा, सगळे जा तुम्ही, जा तुम्ही सगळेच जा. हा हा. अहो एका लाईन मध्ये असे इकडं लाईनला इकडं काय हे जरा.
सविता नानाभाऊ धुळगंड.
मला सांग की इथं कशा कशा पद्धतीने तुम्ही राहता, काय अडचणी आहे आणि आता हे जे काही तुम्हाला दिलंय तंबू त्याच्यामुळे तुम्हाला कसं वाटतं?
आम्हाला याच्यामुळं बरं वाटतं, कारण ते दिल्यापासून थंडी वाजत नाही, याची वाघाची भीती नाही, परत असं खाली आपले सापा बिपाची ती भीती नाही. भारी वाटतं आता.
पहिला त्रास कसा कसा होत होता, हे जर नसेल तर तुम्हाला कसं उघड्यावर राहावं लागतं?
साहेब आम्हाला उघड्यावर झोपायला लागायचं, मग उघड्यावर झोपल्यावर भीती वाटायची रात्रीची, बिंदास झोप नसायची, म्हणजे असं जागसुद्धा झोपायला लागायचं. तसं आता जागसूद नाही झोपलं तरी चालतं, पण बकरांचं संरक्षण करणंच गरजेचं आहे ना.
हम्म. आता एक गोष्ट लक्षात घ्या की असं कोण कोणासाठी करतं का आणि हे खरंच तुमच्यासाठी केलंय त्याच्याबद्दल काय सांग?
काही म्हणजे हे टेंटचं का?
हा,
नाही ना,
मग आता हे फॉरेस्टनी तुमच्यासाठी केलंय, काय भावना आहे तुमची?
नाही केलंय चांगल्या चा- <laughs>
जी खरी भावना आहे ती सांग.
नाही, चांगल्यासाठीच केलं ना हो, जीव वाचवण्यासाठी, हे करण्यासाठी. आमच्यासोबत काय टायमाला काही वेळेस बाळ राहत्यात आमची, निदान त्यांचं बी संरक्षण होतं नाही त्याच्यातून.
सोपान बेका धुळगंड.
तर मला एक सांग की आता जशा पद्धतीने आपण इथं शेतात राहतो, कुठेही राहतो, काय आपल्याला अडचणी होतात आणि आता हे जे काही दिलंय आपल्याला याचा कशा पद्धतीने फायदा होतो?
हो हो,
पहिले अडचणी सांग काय होतात आणि मला याचा फायदा सांग.
याच्यापासून असा उपयोग होतो का दावीवर पडत नाही, अं, काची भीती, खिडकाची याची त्याची भीती नाही.
महत्वाचं म्हणजे इथं तुम्हाला बिबट्यापासून कसा त्रास होतो तो काय सांगशील?
बिबट्यापासून हे असल्या मग बिबट्या साईड साईडनं जातो, क- कुत्रं इथं या- याच्या साईडला बसलं का मग कुत्रं इथून पळतं मग बिबट्या मागं.
याच्यामुळं तुमचं संरक्षण होतं, तुम्हाला फायदा होतो काय?
नाही, फायदा होतो ना आम्हाला, मग थंडी लागत नाही.
हा, काय फायदा होतो? नाही ते तर आहेच आहे. बिबट्यापासून अजून काय? कारण तुमची जनावर असतात, तुमचाही जीव धोक्यात येतो.
न- आहे ना.
हा, तर मला थोडंसं व्यवस्थित सांगा की बिबट्या कशा पद्धतीने इथं येतो, तुमचा इथं कशा पद्धतीने शेळ्या मेंढ्यांसाठी आणि कशा पद्धतीने त्रास होतो हे मला थोडक्यात सांगशील.
बिबट्या आपलं शिकार करण्यासाठी येतो आणि मग तो आजूबाजूला आला का चौबाजूला मग लाईटीचा प्रॉब्लेम होतो आम्हाला. आणि मग लाईट नसल्यामुळे मग तो अचानक येतो आणि उडी मारतो. पण लाईट असली ना तर मग तो येणार नाही बुवा, कुत्र्यांना दिसेना आमच्या, मग तो पळन बुवा असं.